Women should be always financially independent. No matter तुमचे फादर कोण आहे, तुमचा भाऊ कोण आहे, तुमचे हजबंड कोण, होणारे हजबंड कोण आहे किंवा तुमच्या मागे जोही सपोर्ट आहे, मेल सपोर्ट आहे, काही फरक पडत नाही. पण सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट वस्तू इथे ही आहे की तुम्ही स्वतःवर किती भरोसा करतात, तुमचा स्वतःवर किती विश्वास आहे. तुम्हाला गरज नाही आहे कुणाची, तुम्ही स्वतः स्वतःसाठी काफी आहेत. स्वतःचं तुम्ही जे व्यक्तित्व आहे ना ते एवढं स्ट्रॉंग घडवा, एवढं स्ट्रॉंग घडवा की तुमच्याजवळ येणारा व्यक्ती तुमच्याजवळ आल्यानंतर म्हटलं पाहिजे की मॅम, मला तुमच्यासारखं बनायचं आहे. तुम्हाला कुणाची गरज नाही आहे. फायनान्शियली इंडिपेंडंट असाल, आयुष्यात पैसे इम्पॉर्टंट नाही आहेत, पण आयुष्य जगण्यासाठी पैसे इम्पॉर्टंट आहेत. तर तुम्ही स्वतःच्या पायावर जेव्हा उभे राहाल तेव्हा तुम्हाला कळेल. आमच्याजवळ हजारो महिला आता अशा आहेत जे बिझनेस, जे घरी होते, हाऊसवाईफ होते, त्यांच्याजवळ काहीच नाही होतं. आज आमच्याशी ते जुडले आणि जुडल्यानंतर आम्ही त्यांना सपोर्ट केला. सपोर्ट केल्यानंतर त्यांनी स्वतःच्या पायावर उभे झाले आणि आज त्यांनी जो बिझनेस घरून चालू केला होता तो बिझनेस आज त्यांनी शॉपहून ग्रो केलेला आहे आणि आज ते स्वतःच्या पायावर उभे आहेत. तुम्हाला कुणाची गरज नाही आहे. तुमचा इंटरेस्ट कशामध्ये आहे, कोणती वस्तू तुम्ही सगळ्यात छान करतात, फरक नाही पडत. तुम्ही हाऊसवाईफ आहे, तुम्ही जेवण चांगलं बनवतात तर तुम्ही त्या फील्डमध्ये पुढे जाऊ शकता. तुमची कम्युनिकेशन स्किल चांगली आहे, तुम्ही त्या फील्डमध्ये चांगलं करू शकता. तुम्हाला गरज नाही आहे कुणाची, तुम्ही स्वतः स्वतःसाठी काफी आहे. आता आपल्याजवळ हजारो असे एक्झाम्पल्स आहेत जे कधी शून्य होते आणि आज लाख झालेले आहेत. म्हणजे त्यांनी तेव्हा स्वतःवर भरोसा केला, स्वतःवर विश्वास केला, स्वतःचं व्यक्तिमत्व त्यांनी असं घडवलं की आज ते असे काही झालेले आहेत, त्यांना पाहून लोक म्हणतात की मॅम, आम्हाला तुमच्यासारखं बनायचं आहे. तर तुम्हीही तसं व्यक्तिमत्व घडवू शकतात आणि स्वतःच्या पायावर उभे राहू शकतात. तुम्हाला गरज कुणाची नाही आहे, फक्त स्वतःवर भरोसा करा. तर मैत्रिणींनो, अजमेरा फॅशनकडून तुम्हाला सर्वांना हॅपी वुमन्स डे. आज वुमन्स डे आहे आणि आज मी तुम्हाला हे सगळं सांगू इच्छित आहे की तुम्ही स्वतःच्या पायावर उभे राहा. ती जी एक खुशी असते ना, ती खुशी फील केल्यानंतर जगात आपल्याला कुणाची गरज नाही पडत. स्वतःवर एक प्राऊड फील करा की तुम्ही अशा वेळेत जन्माला आलेले आहेत की त्यावेळेला इक्वालिटी सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहे. तुम्ही कोणत्याही फील्डमध्ये जा, तुम्हाला इक्वालिटी दरेक ठिकाणी मिळेल. तुम्ही अजमेरा फॅशनमध्ये आलात तर आमच्याशी जेव्हा तुम्ही जुळाल तुम्हाला कळेल की आमच्याजवळ मोर दॅन 100, 100पेक्षाही जास्त आमच्याजवळ महिला आता काम करत आहेत आणि स्वतःच्या पायावर उभे आहेत. आणि जर मी कस्टमर्सची गोष्ट करू तर 5000पेक्षा जास्त कस्टमर्स आमच्याशी आज जुडलेले आहेत आणि कधी ते हाऊसवाईफ होते, कधी त्यांनी तो बिझनेस, त्यांनी हिंमत केली, त्यांनी घरून बिझनेस स्टार्ट केला आणि आज ते स्वतःच्या पायावर उभे झालेले आहेत आणि आज ते असे बनलेले आहेत की ते एक नामांकित जागेवर त्यांचा एक शॉप ओपन आहे आणि आज ते तिथून त्यांचा बिझनेस चालवत आहेत. तर स्वतःवर भरोसा करा. सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट या जगामध्ये तुम्ही आहेत, तुमच्यापेक्षा जास्त कुणीच नाही. Happy Women's Day to all of you again.